अनेक वर्षाची ही कुटुंबशाही, ज्याला आपण घराणेशाही म्हणू, हे घराणेशाही उद्ध्वस्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने विनोदजी खटके यांना उभं केलेलं आहे. आपण त्याचं निमित्त मात्र. या महाराष्ट्राचा जर विचार केला, एकोणीसशे पन्नास पासून ते वीस चोवीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये काही मोजकी घराणी ह्या महाराष्ट्रामध्ये राज्य करत आहे की ज्याने या महाराष्ट्राचं राजकारण आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित ठेवलेला. एका बाजूला राज्य सत्ता मर्यादित आहे, दुसऱ्या बाजूला आर्थिक स्रोत या त्यांच्या घरामध्ये आहे. आज वंचित समाज जागा झालेला. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून मग बौद्ध असतील, इथे मुस्लिम असतील, संख्येने मातंग असतील, महाराष्ट्रातले बारा बलुतेदार असतील, ओबीसी असतील, आज परिवर्तन त्यांच्यामध्ये झालेलं आहे. आणि आमचा वाटा राजकारणातला कुठे आहे ते मागताय. ते स्थिती या लातूरमध्ये आहे. गेली अनेक वर्षे हे देशमुख घराणं, बापानंतर पोरगा हे ते निवडून येत आहे. आज परिस्थिती बदलण्यासाठी आपण आज इथे उभे राहिलेलो आहोत. प्रत्येकाने झटून असा विचार करायला पाहिजे. आमच्यामध्ये एवढ्या सालामध्ये कधी बदल झाला नाही, आमची परिस्थिती बदललेली नाही, आम्हाला रोजगार मिळालेला नाही, आमच्या वस्त्या सुधारलेल्या नाही. अशा वेळी आपल्या हक्काचा माणूस असणं गरजेचं. गेली अनेक वर्ष या दोन्ही समाजाने, म्हणजे मुस्लिम बांधव आज या मंचकावरती आहे, त्यांना देखील सांगू इच्छितो, गेली अनेक वर्ष या दोन्ही समाजाला घाबरवून काँग्रेसने मतं घेतली. मुस्लिमांना सांगण्यात आलं, तुमची सुरक्षा जर साबित ठेवायची असेल तर तुम्ही आम्हाला मतं द्या. दुसऱ्याला मतं दिली, दुसरं सरकार आलं तर तुमची सुरक्षा निघून जाईल.
आमच्या मुस्लिम बांधवांनी काँग्रेसला मतं दिली, काँग्रेसला केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्तेवर दिलं. बौद्धांच्या बाबतीत, दलितांच्या बाबतीमध्ये हेच घडलेला की तुम्ही आमच्या बरोबर आला नाही तर तुमच्या गावामध्ये अन्याय अत्याचार होतील, तुम्ही काँग्रेसला मत द्या. ना अन्याय अत्याचार थांबले, ना आमची उन्नती झाली. त्यामुळे आम्ही बदलावात चालत आहोत.
सांगितलं की मुस्लिम ना काँग्रेसला भेटतंय ना भाजपला भेटतंय, मुस्लिम फक्त अल्लाला भेटतंय. मग का घाबरून यांना मतदान करायचं? सर्व माझ्या मुस्लिम असतील, ओबीसी असतील, दलित बांधवांना माझी विनंती आहे की यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा आपल्याकडे आले, आपल्या भेटीला आले. आपण कुठंतरी आंबेडकरी घराण्याचा एक विश्वासू म्हणून या निवडणुकीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीला निवडून आणावं लागेल, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. या ठिकाणी आत्ताच माझ्या बांधवाने दिलं की एस टी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा मुद्दा आहे. हे लोक तर दोन हजार पाच ची जी शिक्षकाची पेन्शन योजना होती ती आणखीन अंमलात आणली नाही. आता एस टी कर्मचारी सुद्धा पेन्शन बंद करून टाकले. एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा पेन्शन बंद आहे. हे सगळे मुद्दे मी निवडून आल्याबरोबर विधानसभेत अगोदर मांडणार आहे, कारण या ठिकाणी फक्त गोरगरिबांनी दीनदुबळे लोक या नोकरीमध्ये आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आपल्या लातूरला कसला विकास आला नाही, झाला नाही. आपल्या लातूरला कुठला व्यवसाय आला नाही, आपल्या लातूरचा कसलाही विकास झाला नाही, हे तुम्हाला ध्यानानं डोक्यात ठेवावं लागेल. आणि आपल्या लातूरचा जर विकास करायचा असेल तर विकास ज्यांचा झालाय त्यांना मतदान न करता ज्यांनी विकासाची तुम्हाला दिशा दाखवते वंचित बहुजन आघाडी, त्यांना तुम्हाला मतदान करावं लागेल. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे. मी निवडून आल्याबरोबर सर्वप्रथम सावित्रीबाई माझी माता यांचा पुतळा उभा करणार आहे. आणि लातूरला जे जे नवं ते लातूरला हवं असं म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो मी, मी निवडून आल्याबरोबर जे जे लातूरला आलं नाही ते ते लातूरला आणणार आहे.
गेल्या लोकसभेला तुम्ही बघितलात, आपली हक्काची जागा माला जंगम असणाऱ्या काळगींना दिली. तुम्ही आमची लोकसभा खाल्ली, आता आम्ही तुमची विधानसभा खाणारच. आणि ही विधानसभा खाण्यासाठी फक्त मला तुमच्या साथीची गरज आहे. तुम्ही सर्वजण तुम्ही सर्वजण ताकदीनं सोबत राहा. यांनी शाहरुख खानला आणू द्या, रितेश देशमुखला आणू द्या, नाहीतर आणखीन कुणाला आणू द्या. माझ्यासाठी हिरो, हिरोईन, सेलिब्रिटी सगळे तुम्ही आहे. कारण ह्यांना वाटतंय की मी हिरो हिरोईन आणीन, त्यांना नाचवीन आणि तुमचं मन जिंकीन. पण या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेरे हिंद शहीद टिपू सुलतान, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले व सर्व महापुरुषांना मानणारी जनता आहे. कुण्या हिरो फिरोला मानणारी जनता नाही. आता नवीन एक ट्रेंड येईल, आपल्या लातूरचे हिरो येतील, रडतील, साहेब असे होते, भैया तसे होते, काकांनी आमच्या हे केलं. अरे बाबा, तुमच्या भैयानी जर इथं विकास केला असता तर रडायची वेळ कशाला आली असती?